महासंग्राममध्ये ब्रेकनंतर आपलं स्वागत. राष्ट्रवादीनं 130 ते 135 जागांची तयारी केली होती, त्यामुळे सर्व जागांवर प्रचार करण्याबाबत मर्यादा येत आहेत. आतापर्यंत केलेल्या कामांच्या आधारावर जनतेनं बहुमत द्यावं अशी मागणी शरद पवार यांनी केली आहे.
कुवतीचे अनेक सहकारी आहेत. त्याच्यात छगन भुजबळ असतील, त्याच्यात अजित पवार असतील, त्याच्यात आर. आर. पाटील असतील, त्याच्यात जयंत पाटील असतील, त्याच्यात तटकरे असतील किंवा अनिल देशमुख किंवा जयदत्त क्षीरसागर असतील. अशी एक मिडल एज लीडरची मालिका आज राष्ट्रवादीमध्ये आहे आणि त्यामुळं आम्हाला त्याची फारशी काही चिंता वाटत नाही.
सर, सध्या मुख्यमंत्र्यांनी गेल्या 1.5-2 महिन्यामध्ये जे निर्णय घेतले त्याच्यावरती टीका होते. पहिल्यांदा देवेंद्र फडणवीसांनी टीका केली, आमचं सरकार आलं तर आम्ही चौकशी करू. आता अजित पवार म्हणतायत की बिल्डरांचं, जेव्हा हे निर्णय घेतले गेले तेव्हा आघाडीचं सरकार होतं, तर मुख्यमंत्री कॅबिनेटला विश्वासात न घेता अशा प्रकारे निर्णय घेऊ शकतात का? GR काढू शकतात?
नाही, असं आहे की ज्या मिनिस्ट्रीकडे मी की देशाचा शेती मंत्री होतो, तर त्या मिनिस्ट्रीचे जे पेपर्स माझ्याकडे येतात, मला काही कॅबिनेटकडे जावं लागत नाही. अनलेस काहीतरी नवीन प्रोजेक्ट असेल, पॉलिसी असेल किंवा बजेटमध्ये तरतूद न केलेली गोष्ट मोठी मी आणत असेल. जसं अन्न सुरक्षेच्या कायद्याचा मी प्रस्ताव आणला होता, तो एक वेगळा पॉलिसी मॅटर होती, ती कॅबिनेटकडून जावं लागतं. पण बाकीच्या विषयाच्या संबंधी उद्या मी ॲग्रिकल्चर मिनिस्टर असताना एखाद्या ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीला ॲनिमल हजबंडरीचा सेक्शनची परवानगी द्यायची का नाही, त्याच्यासाठी मला कॅबिनेटकडे जावं लागत नव्हतं, हा माझा अधिकार होता. तसं इथं मुख्यमंत्र्यांना कॅबिनेटकडे या निर्णयाच्यासाठी जाण्याची आवश्यकता नाही.
सर, तुम्हालाही संशय येतोय ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी गतीनं निर्णय घेतले?
नाही, असं आहे की माझं स्वतःचं मत असं आहे की निवडणुकीला सामोरं जात असताना आपला कार्यक्रम सांगावा आणि शक्यतो व्यक्तिगत ही टीका टिप्पणी सगळ्यांनीच टाळावी असं माझं मत आहे.
सर, क्या इस चुनाव में
आणि मी साधारणतः माझी जर भाषणं ऐकली तर मी व्यक्तिगत टीका टिप्पणी ही सहसा करत नसतो, नावंसुद्धा घेत नसतो कोणाची.
इस चुनाव में किसी एक पार्टी को बहुमत मिल सकता है? एक पार्टी को बहुमत मिल सकता है?
वो हमारी ख्वाहिश है, ये कभी तो होना चाहिए, एक बार मिलना चाहिए. कई बार आज तक हम लोगों ने जो राजनीति महाराष्ट्र में की तो और किसी को साथ लेकर ही किए. हम चाहते हैं कि इस समय क्लियर कट हमें मेजॉरिटी दीजिए और पिछले कई सालों का जो महाराष्ट्र का प्रशासन का अनुभव हम लोगों को है और महाराष्ट्र किस रास्ते पर ले जाने की हमारी तमन्ना है, वो ध्यान में रख के हम आगे जाना चाहते हैं और इसलिए लोगों ने हमें मौका देना चाहिए, ये हमारा अपील है.
याबरोबरच महासंग्राममध्ये इथंच थांबतोय. ताज्या बातम्यांसाठी आपण पाहत रहा TV9 Marathi.